गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी शिक्षण प्रसार मंडळासाठी या ठिकाणी मत मतमोजणी सुरू आहे या मतमोजणीमध्ये वाटत की लवकर निकाल लागेल मात्र या निकालाच्या मतमोजणीमध्ये कुठील मतदान जास्त झालेलं आहे आणि त्यामध्ये आता सुरुवातीला क करवी मतदान करवी तालुक्यातली मतमोजणी सुरू आहे यामध्ये प्रत्येक वेळी सत्ताधारी आघाडीला बहुमत मत मिळत होतं की टक्केवारी जास्त होती मात्र यावेळी कमी आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं साधारणतः सहा हजार सातशे इतकं भोगाव ते शिक्षण प्रसारक मंडळाचं आता मतदान नोंदलं गेलेलं आहे याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये साधारणतः एक पाचशे मताचं लीड हे क बशीचं जाणवत होतं आता तेच लीड साधारणतः खाली येऊन ते तीनशेपर्यंत आलेलं आहे एकूण साधारणतः करवीरमधली दहा अकरा हजार जी मताची नोंदणी झालेली आहे त्यातलं सहा हजार सातशे म्हणजे पन्नास टक्के मतदान हे करवीरमधलं आता नोंदवून झालेलं आहे त्याच्यामध्ये जर साधारणतः तीनशेचा सा फरक आपण जर गृहीत धरला तर एकूण साधारणतः ॲव्हरेज करवीरमध्ये सहाशे ते सातशे मतामध्ये म्हणजे पी एन पाटील समर्थक आणि इतर शेकापक्ष राष्ट्रवादीचा जो गट आहे त्यांचं बलाबल ते सहाशे ते सातशेच्या दरम्यान राहील हे फारसं मोठं बलाबल नाही आणि जर आतापर्यंतच्या पाठीमागल्या निवडणुकांचा जर रेशू बघितला तर हे करवीरचं लीड साधारणतः दोन हजारच्या दरम्यान राहत असायचं आणि राधानगरीमध्ये ते साधारणतः लीड हे कमी होत असायचं म्हणजे राधानगरीचा मतदार हा साधारणतः पी एन पाटील समर्थकांच्या विरोधामध्ये सातत्यानं कौल देत आला फुटीर मतदानाचा टक्का मोठ्या प्रमाणामध्ये आहे म्हणजे आता मी साधारणतः प्रत्येक मतपत्रिके म्हणजे किमान पस्तीस टक्के मतदान हे फुटीर झालेलं आहे आणि हा फुटीर मतदार जो आहे ना तो ह्यातला गेम चेंजर ठरेल असा मला विश्वास वाटतो आहे आणि ते एकादृष्टीनं खूप चांगलं आहे म्हणजे चांगलं काम केलेल्या माणसानं आपल्याला बळ द्यायचा आहे हा फुटीर मताचा एकूण साधारणतः रेशू सांगतो इथून पाठीमागचा जर काळ बघितला तर करवीर हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला किल्ला समजला जातो त्या ठिकाणी सुद्धा लीड कुठंतरी अबाधित राहिले कमी कमी राहिलं आहे याबद्दल आपली काय प्रतिक्रिया एक करवीरमध्ये आता आदरणीय स्वर्गीय पी एन पाटील यांना मानणारा गट माननीय संपतराव पवार पाटील यांना मानणारा गट पुन्हा त्यानंतर ए वाय पाटील समर्थकांचा गट अशी त्यांची तशी मजबूत मोठ ही करवीरमध्ये नाही म्हटलं तरी आहे त्या तुलनेमध्ये मला मताचा रेशो हा वाढलेला दिसत नाही म्हणजे ही जी निवडणूक आहे ना ती निवडणूक एका वेगळ्या त्या वळणावरती उभी आहे आणि माझं स्पष्टपणानं असं मत आहे की इथला फुटीर मताचा जो टक्का आहे ना तोच या निवडणुकीतला गेम चेंजर ठरणार या निवडणुकीमध्ये सत्ताधारी असतील त्यांनी करवीर तालुक्यामध्ये जोर लावलेला पाहाव्यास मिळत होता आणि विरोधी आघाडीनं राधानगरी तालुक्यामध्ये जोर लावला जर तसा विचार करायला गेलं तर आता करवीरचं म मतमोजणी चालू आहे कुठंतरी लीड कमी आहे राधानगरीत आपण मुसंडी मारणार का आणि कितपत लीड वाढेल आणि आपल्याला काय अंदाज आहे या निवडणुकीत कुणाचं पॅनल आणि किती मतानं कसं यशस्वी होऊ शकाल मला शंभर टक्के विश्वास असा वाटतो आहे की राधानगरीमध्ये आम्ही बाजी मारणार आणि ही निवडणूक आम्ही जिंकणार आणि तुम्ही म्हणताय त्याच्याशी मी सहमत नाही की जोर इकडं लावला तिकडं लावला कारण निवडणुकीला काळ मिळाला खचून पाच ते सहा दिवसाचा याच्यामध्ये व्यक्तिगत मतदाराला भेटीगाठी घेण्यासाठी खूप कमी कालावधी मिळाला आणि सभा काही ज्या मोठ्या मोठ्या गावामध्ये होत्या त्या झाल्या आता मला सांगा राशिवडे असेल ठिपकुर्ली असेल कौलव असेल शिरगाव असेल अशा काही मोठ्या गावामध्ये आम्ही उमेदवारा दिल्या याच्या विरोधामध्ये छोट्या छोट्या गावांना निवड लीडर सोडून काही सामान्य कार्यकर्त्यांचा सन्मान करायचा प्रयत्न हा विरोधकांनी केला याच्यामध्ये नेमका मतदार काय करणार आहे म्हणजे नव्या चेहऱ्यांना स्वीकारणार आहे का नव्या विचाराला तो स्वीकारणार आहे कारण इथं घटनादुरुस्तीचा जो मुद्दा होता ना तो खरा कळीचा मुद्दा होता आणि मी त्या ठिकाणी जवळजवळ एकोणचाळीस वर्ष त्या संकुलामध्ये मी काम केलं आहे अशा लोकांनी त्या शिक्षण संस्थेला विटीस धरण्याचा प्रयत्न केला आणि मला हे अपेक्षित नव्हतं म्हणजे एक, एक वेळ भोगावती सहकारी साखर कारखाना तुम्ही राजकारणाचा जरूर आड्डा बनवा पण शिक्षण संस्था तुम्ही राजकारणाच्या खडकावरती आपटू नका म्हणून सर्वपक्षीय लोकांना त्या ठिकाणी दिलं तरी पण लोकांच्यामध्ये तरी पण लोकांच्यामध्ये नातेवाईक पक्षीय अभिनिवेश हा लोकांच्यामध्ये आहेच पण तरीसुद्धा यातला साधारणतः एक तीस टक्के वर्ग असा आहे की जो तटस्थपणानं त्या शिक्षण संस्थेकडं बघतो आहे आणि ही निवडणूक तो तटस्थ माणूस म्हणजे या निवडणुकीतला तिसरा डोळा हा निश्चितपणानं तुम्हाला सांगतो एका चांगला कौल देईल आणि तो कौल आमच्या आघाडीच्या पदरात पडेल असा या ठिकाणी मला विश्वास काल मत सर आता यापूर्वी निवडणुका झाल्या त्यामध्ये कर्वी मतदारसंघामध्ये सत्ताधाऱ्यांना म्हणजे काँग्रेसचा मताधिक म्हणजे वाढवत हे घटनेचं प्रमाण त्यांचं कारण तुम्ही जमिनीच्या बाजू म्हणजे तुमच्या आघाडीला मतदान होण्याचं कारण प्रमुख कारण काय एक आहे लक्षामध्ये घ्या की माननीय के बी पाटील साहेब यांनी जवळजवळ तेरा वर्ष त्या शिक्षण प्रसारक मंडळाचं चेअरमनपद भूषविलं त्यावेळेला के बी पाटलांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे ईडी चौले आणि काँग्रेसचे सगळे लोक न्यायालयीन लढाईमध्ये साधारणतः गुंतलेले होते नंतरच्या काळात ईडी चौले जेव्हा सत्तेवरती आले तेव्हा न्यायालयीन लढाईची प्रक्रिया ही के बी पाटलांनी त्यांच्या विरोधामध्ये चालू केली समितीची स्थापना करून त्या सुकाणू समितीचा प्रमुख म्हणून ज्या वेळेला मी सूत्र हातामध्ये घेतली त्यावेळेला सर्वपक्षीय लोकांना तिथं संधी दिली आणि त्या सर्वपक्षीय लोकांनीसुद्धा न्यायालयीन लढाईलाच प्राधान्य दिलं आणि जयसिंगराव हुजरेंच्या विरोधामध्ये की बी पाटील आणि ए आपल्या ए डी चौगले हे न्यायालयीन लढाईमध्ये गेले म्हणजे ह्या लोकांनी त्या न्यायालयामध्ये ही शिक्षण संस्था वेटीला धरली हे सांगायला काही कुठला ज्योतिषी आणायची गरज नाही आणि ते सगळे लोक आता एकत्र आलेले आहेत आणि ही निवडणूक लढत आहेत हा या निवडणुकीतला मोठा विनोद आहे जर बघायला गेलं तर सत्ताधारी आघाडीकडून काल जेव्हा मतदान पार पडलं या मतदान पार पडल्यानंतर स्टेटस लागले मिम्स आणि हे व्हायरल झाल्या की गुलालाचे उदळाचे सुद्धा स्टेटस लागले आणि ते स्टेटस आता हा कल बघताना कुठेतरी डिलीट होताना पाहावयास मिळत आहेत काय सांगाल त्याबद्दल हे ज्या वेळेला हे स्टेटस डिलीट व्हायला लागलेत ना आ आ कणीदास ख ख खम <laughs> अगदी घरच्या सारख कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तू ताज्या घडामोडींसाठी आर केन चा युट्यूब चॅनेल ला करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका